नमस्कार काका, किती आणलेले आज?
दहा.
दहा आणलेले आहे का? काय किमतीचे आहे बरं?
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी.
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशीच्या भावाचे आहे का? आता हिचे काय सांगितले बरं?
तिची सांगायला एक पाच.
सांगायला एक पाच आहे, द्यायला खाली झालेली आहे का?
द्यायला नव्वद. हो, खाली झाली.
किती दिवस झाले आता?
तिला चार दिवस झाले खाली.
चार दिवस झालेले आहे खाली होऊन. पाहू शकता मित्रांनो, चार दिवस झालेले आहे खाली होऊन. दुधाला किती आहे बरं?
ती आता पंधरा सोळा होईल.
पंधरा सोळावर गेलेली आहे का? पहिला रो आहे का?
पहिला रुपये. दोन दात दोन दात.
पहिलं दोन दाते मित्रांनो, पहिला रो पाहू शकता पाहू शकता तुम्ही, पंधरा सोळा लिटरवर गेलेली आहे. खाली काय झालेलं आहे?
बरं झालं.
खाली गोरा झालेला आहे मित्रांनो. तर फायनल बोलला नीचे नव्वदपर्यंत फायनल होतील मित्रांनो.
नव्वद बोललो.
पाहू शकता. हिचे काय सांगितले बरं?
सांगायला पंच्याण्णव.
सांगायला पंच्याण्णव आहे, द्यायला पंच्याऐंशीपर्यंत होईल का?
पंच्याऐंशी पर्यंत.
दुधाला किती आहे बरं हे?
दूध एकोणावीस वीस काढा.
एकोणावीस वीस लिटर का? खाली काय? खाली काय?
हिच्या खाली कार.
खाली कारवड आहे का? पाहू शकता मित्रांनो. अं, हिचे काय सांगितले?
तिची सांगायला पंच्याण्णव.
सांगायला पंच्याण्णव आहे, द्यायला ऐंशीपर्यंत.
ऐंशी.
थोडेफार कमी नाही होणार का?
होतील थोडेफार कमी जादा.
थोडेफार कमी होतील मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, ऐंशी बोलता येते, पण त्यामध्ये पण हजार दोन हजार कमी होतील. किती वंदा आता ही?
ही पहिल्यांदा आहे.
ही पहिल्यांदा आहे का? पाहू शकता मित्रांनो, पहिला रो. साधारण दुधाला किती राहील बरं?
ती सतरा अठरा लिटर काढची.
सतरा अठरा लिटर काढील का? पाहू शकता मित्रांनो, साधारण सत्तर हजारापासून तर दीड लाखापर्यंत तुमच्याकडे भेटत असते.
हो.
हां, साधारण आता आपली खरेदी कुठालची असते?
गड्यावरचीच असते लोकल.
सगळी लोकल खरेदी असते मित्रांनो.
लोकल लोकल.
जर कोणाला जर घ्यायचं असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. मोबाईल नंबर सांगा आपले.
बहात्तर अठरा बावीस त्र्याण्णव सहासष्ट.
बहात्तर अठरा बावीस त्र्याण्णव सहासष्ट. चालेल मित्रांनो, जर कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, काय सांगितले बरं?
नमस्कार. सांगायला एक लाख दहा हजार.
सांगायला एक लाख दहा हजारचं आहे का? किती वंदा आहे आता साधारण?
हे पहिला रोकार नाही.
पहिला रे दोन्ही पण दाताला दोन दोन.
एक चार दात, सहा दात.
चार दात कोणती आहे?
इकडली चार दात,
अलीकडची चार दात आहे मित्रांनो. आणि ती
ही चार दात, ती सहा दात.
ती चार दात आहे आणि ही सहा दात आहे मित्रांनो. पहिल्यावर पहिला रे. साधारण दुधाला किती राहील बरं? दुधाला
दुधाला तरी वीस बावीसच्या खाली नाही यायचे.
वीस बावीसच्या खाली नाही येणार. ब- बांधून राहशील का?
हो, बांधून नाही राहत, पण देतीन गॅरंटर पहिलं रो असं आहे ते, बांधून नाही राहत.
म्हणजे देतील वीस बावीसच्या पुढं. हां, पाहू शकता मित्रांनो. फायनल बोला ना एक.
होईल व्यवस्थित यावर बसल्यात मागं.
अं, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव सत्तेचाळीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव सत्तेचाळीस. चालेल मित्रांनो, जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर काकांच्या मोबाईल नंबरवर कॉ कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
पाठी मागून एवढं
अं, आपली खरेदी कुठालची आहे?
हे खेड्यावरला माल आहे आपल्याला अडचण.
हो, खेड्यावरचा माल आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मापाचे आहे मित्रांनो. साधारण अं, लाखभरच्या हिशोबाने होऊन जाईल मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असेल त्यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितले वरीचे?
सांगायला एक लाख साठ हजार.
सांगायला एक लाख साठ हजार, द्यायला सांगा ना फायनल.
होय ना कधी. दीड लाख.
दीड लाखापर्यंत का? पाहू शकता मित्रांनो. किती वंदा आहे आता?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? दुधाला किती राहील बरं?
दूध पहिला रोग सव्वीस पिळेले बा.
पहिला पहिला रोज सव्वीस लिटर पिळलेलं आहे आणि आता साधारण प तेवढंच चालेल का थोडंफार वाढेल?
अठ्ठावीस तीस द्यायला पाहिजे.
अठ्ठावीस तीस द्यायला पाहिजे. तर दीड लाख रुपये किंमत सांगते मित्रांनो, त्यामध्ये पण हजार दोन हजार कमी होतील. अं, दाताला किती आहे?
सहा हजार.
दाताला सहा जाते मित्रांनो. तर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तरी लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचा ठेका बॅका. नमस्कार भैया, काय सांगितले बरीचे? सांगायला एक तीस आहे का आणि द्यायला थोडेफार कमी जास्त होईल का? ते फायनल सांग नाही,
फायनल एकवीस.
एकवीसला फायनल होईल का? किती वंदा आहे आता ही? दुसऱ्यांदा आहे का? दुधाला किती राहील बरं?
दुधाला पाचशे सव्वीस.
पंचवीस सव्वीस लिटर. बांधून असतं का दुधाला? दुधाला पण बांधून असता का? पाहू शकता मित्रांनो, दुधाला बांधून आहे. दाताला किती आहे बरं? दाताला सहा दाते का? सहा दात वासरी मित्रांनो, पाहू शकता. प्युअर एच एफमध्ये आहे ना? आपली खरेदी कुठालची आहे बरं? खरेदी श्रीरामपूरची खरेदी आहे का? खरेदी अं, श्रीरामपूरची मित्रांनो, पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. तर अं, किती दिवस बाकी आहे बरं आता?
अजून बावीस तारीख आहे.
बावीस तारीख आहे का? पाहू शकता मित्रांनो, बावीस तारीख आहे, अजून भरपूर खाली लागेल ते. चारही सडामध्ये पण चांगले मित्रांनो. सा दुसऱ्यांदा एकवीसपर्यंत फायनल बोलते आहे मित्रांनो. तर कोणाला घ्यायची असेल तर लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भैया, किती आणलेले आहे आज? चार आणलेले आहे का? हिचे काय सांगितले बरं?
का?
हा, सांगायला पंच्याण्णव आहे, द्यायला थोडंफार होईल का? दुधाला किती राहील बरं? दुधाला किती राहील? वीस बावीस लिटर का? पाहू शकता मित्रांनो, दुधाला वीस बावीस लिटर राहील. किती आहे आता?
ही दुसऱ्यांदा आहे.
हे दुसऱ्यांदा आहे का? दाताला किती आहे?
सहाची.
सहा दाते आहे का? सहा दाते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हिचे काय सांगितले बरं?
ही सांगा पंच्याऐंशी.
सांगायला पंच्याऐंशी आहे का? अं, थोडेफार कमी जास्त होईल मित्रांनो. सांगायला पंच्याऐंशी, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. दाताला किती आहे बरं?
ही सहाची.
ही पण सहा दाती आहे का? पाहू शकता. किती आहे आता? दुसऱ्यांदा आहे का?
दुसऱ्यांदा.
सगळ्या दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा आहे का?
या पहिला रुई ही चार दात, ही दोन दात.
अं, पाहू शकता मित्रांनो, ही अं, पहिला रू आहे का?
हा, चार दात.
चार दाते मित्रांनो, पाहू शकता. दुधाला किती राहील बरं? दुधाला किती राहील?
तुझा आता पहिला रुई आहे, पंधरा सोळा लिटर दूध.
पंधरा सोळा लिटर आरामात काढील. चार दाते मित्रांनो. किंमत काय आहे बरं?
ही सांगा पंच्याण्णव.
सांगायला पंच्याण्णव, थोडेफार कमी जास्त होईल. पाहू शकतो मित्रांनो. हिचे काय सांगितले बरं?
दोन दात आहे.
दोन दाते मित्रांनो, पहिला रुई पण. हिची किंमत काय?
तिच्या तिच्या सांगा पंच्याण्णव.
सांगायला पंच्याण्णव मित्रांनो, थोडेफार कमी जास्त होईल. आपली खरेदी कुठालची आहे बरं?
दिल्ली खेड्यावर.
खेड्यावरचीच खरेदी आहे का? कोणते कोणते बाजार करता? फक्त लोणीचा, फक्त लोणीचा बाजार करता मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो.